शिरपूर शहरातील अतिक्रमणधारक रहिवाशांचे अतिक्रमण नियमित करण्याचा प्रश्न आज तागायत प्रलंबित आहे. तालुक्याचे विकासरत्न नेहमीच या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. शहरातील क्रांतीनगर, वाल्मिकनगर, जनतानगर, अंबिकानगर आदी भागातील नागरिक वारंवार नगरपालिकेकडे विनंती करून देखील आज तागायत त्यांना फक्त खोटं आश्वासन देऊन मत मिळवून घेण्यापुरता वापर केला जात असल्याचं सांगितलं जात आहे. निवडणूक आल्या की येथील भागातील नागरिकांना तुमचे अतिक्रमण नियमित करून दिलं जाईल असं सांगितलं जातं, मात्र प्रत्यक्षात कोणती कारवाई होताना दिसत नाही. येथील नागरिक कित्येक वर्षापासून नगरपालिकेच्या पाणीपट्टी, घरपट्टी कर भरत आहेत, मात्र अद्यापही त्यांची घरं त्यांच्या नावावर खाजगी होत नसल्याच्या तक्रारी नागरिक करत आहेत.
शिरपूर शहरातील अतिक्रमित जे घरांमध्ये भरतसिंग नगर, क्रांतीनगर, अंबिकानगर, वरवाडे आणि इतर भागामध्ये जे वर्षानुवर्षापासून नागरिक राहत आहेत त्यांच्या नावावर त्यांची हक्काची घरं झाली पाहिजेत. त्या घरासाठी ते शासनाकडे, नगरपालिकेकडे पाणीपट्टी भरतायत, घरपट्टी भरतायत, विजेचं बिल भरतायत, हे सर्व कर सरकारचे ते भरतायत, परंतु आजपर्यंत त्यांचे घ हक्काची घरं त्यांच्या नावावर झाली नाही आणि नावावर न झाल्यामुळे त्यांना कुठलाही शासकीय लाभ त्यांच्यावर घेता येत नाही आहे. आणि त्याच्यामुळे या पाच वर्षापूर्वी आम्ही हा गंभीर प्रश्न तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडे नेला होता, आमचे स्वाभिमानी सर्वे सहकारी दहा नगरसेवकांबरोबर, आणि त्याच्या बाबतीमध्ये जे आर काढला होता. तो जे आर काढलेला आहे, परंतु अद्याप पाहतो प्रशासनाने आणि इथल्या स्थानिक नेतृत्वाने त्या बाबतीत कुठलीही ठोस पाऊल.